बरं, हा पाय उचला. ठीक झाला म्हणजे जेवढी येईल तेवढी.
नाही ना, बाबा इकडे अशी पोझिशन आहे.
कशी ही बी पाय कडक झालेले तुमचे, दोन्ही कडक झालेले आणि हे पाय फाकून नाही राहिले, बरोबर?
हो. हम्म. हा हा हा. हो. जागेवर
हम्म.
बरं वाटतं.
बरं वाटलं ना? पाय मग अशी उचलत नव्हतं, जडजड वाटायचं ना?
हो.
आता किती वाटतंय बदल?
हां,
आता बदल किती वाटतंय?
बराचसा बदल वाटतो.
बराचसा बदल झाला ना? पाय उचलायला हलका झाला असेल आता.
हां, ठीक आहे.
हलका. तो पाय किती वाटतोय हलका?
वीस तीस टक्के.
वीस तीस टक्के पैकी फरक पडतो. असं जर स्टेप बाय स्टेप करत गेले तर चांगला फरक पडतो. हां, ठीक आहे. कुठून आले ते?
जामखेड.
जामखेड. काय नाव आपलं?
महादेव टेकाडे.